नाही भोकाडी बाबा, उठा. झोपा काढता सकाळी सकाळी. आम्ही फिरून आलो किती माहिती आहे का?
तर आपण आलेलो आहोत श्री भैरवनाथ मंदिरामध्ये आणि हे जे मंदिर आहे साताऱ्यामधील बावधन या गावातील मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. अग बाई अरेच्या हा जर मराठी चित्रपट तुम्ही बघितला असेल तर त्या चित्रपटामध्ये इथे जी Bagad Yatra जी भरते ती या पिक्चरामध्ये खूप सुंदर अशी दाखवलेली आहे. आणि जी Bagad Yatra असते ती या इथेच या गावामध्ये असते आणि खूप सुंदर अशी यात्रा असते. तुम्ही सर्च करून बघू शकता. आणि बगाड म्हणजे एक प्रकारचा जो नवस केला जातो तो फेडला जातो, त्याला बगाड असे म्हणतात. जास्त काही मला माहिती नाही आहे, पण जे तर हे आहे कालभैरवनाथ मंदिर आणि खूप सुंदर असं मंदिर होतं, एकदम शांतता आणि खूप प्रसन्न मन.
तुला घेऊ का व्हिडिओ मध्ये? चल ये इकडं, तू पळ जा, जे जे बाप्पा करून या. जा, जे जे बाप्पा करून या.
घाटामुळे नसते जास्त. त्याचं ते हे बंद कर कॅमेरा, फ्लॅश फ्लॅश.
हो. आमचं खूप आज चल तुला अं, हे दाखवते कुवा.
वीर.
कळते रे विहीर.
हम्म.
थांब, तुला
तिथं मंदिरापासली पण बघितली विहीर.
गावात गाव शिवाजी
ही पण छान आमच्या घरात आहे.
घरात आहे का?
महाराजांच्या काळातली गाव
हा.
आता चहा झाला का आत्या दाखवती.
डोळ्याला बिळ आहे का?
भारी एकदम छान.
शूटिंग नेलंय की मालिकेत नेत नाही इथलं काढून.
इथून का?
हा, कुठं वापरलंय त्यांनी ते शूटिंग काढून?
कुठं वापरतात काय कळून बी येत नाही, ती आपल्याला कळत बी नाही की आपल्याला आहे म्हणून.
हम्म.
दिसत नाही ते अंधारामध्ये, अंधार आहे आता ना.
आतलं नाही दिसणार, आता अंधार पडतो.
हा.
प्रकाश, सूर्य प्रकाश पडतो.
हम्म.
पोरं बी वर परत तासभर चालायचं. लवकर उठून जायला सकाळी तुम्हाला फोन करतो.
हे कोकणा कोकणच्या साईडला राहते ना असे कौलारू, तसलं आहे ते.
सकाळचं तरी नाहीतरी मग पाच पाच वाजता पाच वाजता म्हणलं तरी जुळेल.
चार पाच वाजता गेले ते.
मग आता कुठं जायचं प्लॅन?
आत्ता तो म्हणला जातो की नरसिंह मंदिर दाखवून
तिरशी गेला नाही हो तिथे.
रात्र झाल्यावर
तिथं जा ना, ए पाचशे देवळावर जा ना, पाचशे देवळावर
मग असं कर ना, नरसिंह मंदिर दाखव, तिकडनं आम्ही येणवलीत ना ते नाना फडणीसाचा वाडा दाखवून मग तिकडं जा.
मी तेच किती दोन दाखवतो.
हम्म.
गवतीच्या.